नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर 6 मेला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सर्वांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसाचं असतं. तर 7 दिवसाच्या गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला 30 एप्रिलपासून बसायचं आहे. 30 एप्रिलला आपला पहिला पारायण होणार आहे. तर पारायणाच्या काही नियम असतात, काही अटी असतात. खूप काही असे नियम नाहीत की आपण एक एक सेवेकरी असतात की त्या नियमांना भिवूनच ते पारायण करत नाही. तर सहज आणि सोपे आपल्याला पाळण्यासारखेच नियम आहेत ते. तर काही नियम आणि अटी आहेत. तर नियम असे काही खूप अवघड आहेत असं नाही, साधे सोपेच नियम आहेत, ते आपण काटेकोरपणे पाळले पाहिजेत. जे काही 5-6 नियम आहेत ते काटेकोरपणाने आपण व्यवस्थित पाळले तर आपल्याला कुठलाही आपल्याला त्रास होणार नाही त्या गोष्टीचा. आणि मनापासून जर तुम्ही gurucharitr करायला बसला तर कितीही नियम आणि कितीही काहीही संकट आली तर ते तुम्ही ते सगळ्या संकटावर मात करून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करू शकता. gurucharitr वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं असतं. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोंची व पोथींची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही स्वामी स्तवन पण वाचू शकता. स्वामी स्तवन वाचून परत नंतर गणपती अथर्वशीर्ष वाचून मगच तुम्ही पोथीला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ म्हणजे पहाटे 3 ते 4. पहाटे 3 ते 4 या दरम्यान जर आपण पारायणाला बसलो तर आपल्या ज्या काही इच्छा, जे काही आपण मनात विचार धरून जेव्हा जो काही संकल्प करून आपण पारायणास बसलोय ते नक्की पूर्ण होणार. नक्की स्वामी तुमचं ऐकणार आणि तुमची इच्छा पूर्ण करणार. कारण की ही वेळ असते देवांच्या भ्रमंतीची, ही वेळ असते. पृथ्वीवर सर्व देव भ्रमंती करत असतात. ह्या वेळेस जर आपण त्यांची सेवा करत राहिलो किंवा त्यांचं नामस्मरण केलं तर नक्कीच आपली जी काही सेवा आहे ती फळास येणार. तर त्यामुळे 3 ते 4 या दरम्यान तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून दिवसभरात तुम्ही केव्हाही गुरुचरित्राला बसू शकता. पण तुम्ही जर सकाळी केलं तर खूपच छान. केंद्रामध्ये 8 ते 10 असतं पारायण, तर तुम्ही केंद्रामध्ये पण जाऊन करू शकता किंवा केंद्राच्या वेळेत पण 8 ते 10 या वेळेत पण तुम्ही करू शकता. कारण की घरातली सगळी कामं तुम्ही आवरून 8 वाजता पारायणाला बसू शकता. आणि आता कसं पोरांची शाळा वगैरे सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळं ताईंनी सगळ्यांना gurucharitr करण्यास काहीसुद्धा हरकत नाही. किंवा सकाळी जर डबे वगैरे असतात त्यामुळं आपल्याला करण्यासाठी गुरुचरित्राला वेळ नसतो, त्यामुळं आपलं राहून जातं. तर आता पोरांना सगळ्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा सगळ्यांनी. तर वाचनाच्या कालावधीमध्ये आपण परान्न घ्यायचं नाही. परान्न आपण आपली आई, पत्नी व बहीण यांचा हातचा आपण खाऊ शकतो, परंतु दुसऱ्यांच्या घरातलं अन्न आपण घ्यायचं नाही, ते व्यर्थ आहे. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आपण जी काही सेवा, जे काही आपण करतोय, जर आपण परान्न घेतलं तर आपली जी काही सेवा आहे, आपलं जे काही पुण्य आहे ते त्यांच्या पदरात जातं, त्यामुळं परान्न घ्यायचं नाही. आणि तुम्ही उपवास करून पण हे पारायण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही उपवास न करता पण हे पारायण करू शकता. आणि एकच धान्य आपल्याला खायचं आहे. एकच धान्य म्हणजे काय, जर तुम्ही ज्वारी म्हणजे भाकरी खात असाल, ज्वारीची भाकरी खात असाल तर तुम्ही फक्त भाकरीच खायची. तुम्ही भात खात असाल तर फक्त भातच खायचा आणि गव्हाची चपाती खात असाल तर फक्त चपातीच खायची तुम्ही. या तिन्हीपैकी एकच काही तर तुम्हाला खायचं असे आहे. जर तुम्ही चपाती खात असाल तर तुम्हाला ज्वारीची भाकरी तुम्हाला टाळावी लागणार. जर तुम्ही भात खात असाल तर तुम्हाला गव्हाची चपाती बंद करावी लागणार. तर अशा प्रकारे तुम्हाला एकच काय कुठलं तरी धान्य खायचं आहे. डाळी सगळ्या बंद करायच्या आहे. डाळी कुठल्याही घ्यायचं नाही, कडधान्य कुठलंही घ्यायचं नाही आणि फळ तुम्ही कुठलंही खाऊ शकता. फळासाठी कुठलंही बंधन नाही आहे. फक्त एक धान्य खायचं आहे, कडधान्य खायचे नाहीत आणि कुठल्याही डाळी खायच्या नाही. बाकी तुम्ही खाऊ शकता. म्हणजे गव्हाची चपाती खाणार आहे ते रव्याचे पण पदार्थ खाऊ शकता. तर ह्या कालावधीमध्ये जे पुरुष आहेत त्या पुरुषांनी दाढी वाढवायची नाही. आणि जर तुम्हाला कुठे जर तुम्ही बाहेर जाणार असाल, दाढी करावीच लागेल तर तुमच्या हाताने तुम्ही करू शकता. बाहेर असं कुठं म्हणजे सलूनमध्ये जाऊन तुम्ही दाढी वगैरे करायची नाही. तसेच या पारायणाच्या वेळेमध्ये चामड्याचे चप्पल आपण वापरायचे नाहीत. चामड्याऐवजी आपण नायलॉन रबरी चप्पल जोड वापरायचे आहेत, चामड्याचे चप्पल वापरायचे नाहीत. आणि ह्या 7 दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. काटेकोरपणे या गोष्टीचे पालन तुम्ही करायचे आहे की ब्रह्मचर्य ह्या 7 दिवसात पाळलंच पाहिजे. गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये जर एखाद्याच्या घरी आपल्याला सुतकसाठी अंत्यविधीसाठी जर जायचे असेल तर तुम्ही जाऊ शकत नाही कुणाच्याही सुतकला किंवा मयतेला तुम्ही कुणाच्याही जाऊ शकत नाही. जर स्वतःच्या कुटुंबावर जर अशी वेळ म्हणजे जर असं काही झालं तर तुम्ही ते पारायण थांबवू शकत नाही. ते पारायण तुम्ही दुसऱ्या कुणाकडून तरी ते पारायण पूर्ण करून घ्यायचं, अर्धवट पारायण सोडायचं नाही. जर घरात अडचण आली असेल तरी पण जर मासिक विटा किंवा सुतक वगैरे जर काही जर आपल्या घरात आलं तरी दुसऱ्यांकडून आपण ते पारायण पूर्ण करून घ्यायचं. पारायण ग्रंथ अर्धवट सोडायचा नाही आहे आपल्याला.
जर घरामध्ये मासिक पाळी दुसऱ्या कोणाला तर आली असेल तर घरात वेळच्या वेळी गोमूत्र शिंपडायचं, रोजच्या रोज गोमूत्र शिंपडायचं आहे. पूजेला बसताना, ग्रंथ वाचायला बसताना आपल्याला गोमूत्र शिंपडूनच मग ग्रंथ वाचायला बसायचं आहे.